कवठेसार ग्रामस्थांना प्रथम माझा नमस्कार. आणि मी प्रत्येकाला एक कवठेसार गावामध्ये जे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जे मी आता जे 4-5 मिनटं जे बोलणार आहे ते तुम्ही हा सगळा व्हिडिओ पूर्ण बघावा. आणि मी तुम्हाला सांगतो, येणारा काळ फार भयानक आहे, याची तुम्हाला कल्पना देखील नाही. आणि आत्ताचं जे जग आहे हे आपल्या डोळ्यादेखत अग्नीनं जळणार आहे. आणि त्या भयानक काळात कोण घेऊन ये अशी देवाची इच्छा आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या काळाची कल्पनाही करू शकणार नाही. आणि तो काळ कसा आहे फक्त ह्या पवित्र ग्रंथात लिहिलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमची मुलं बाळं, तुमची बायका पोरं, मावशी, आई, आजी सगळी त्या काळात घावणार. आणि तो काळ जो आहे 7 वर्षाचा काळ आहे. त्या काळात तुम्ही मरतो म्हटलं तर मरणार नाही आणि एक थेंब पाणी मिळणार नाही. भयानक म्हणजे भयानक काळ आहे. आणि तुम्हाला वाटत असेल हे महाराज पैसे घेतले आणि ख्रिश्चन धर्माचा प्रचार करले, हे तुम्ही ग्रंथ वाचा आणि ह्यात ख्रिश्चन लिहिलेलं तुम्ही दाखवा, मी परत कोणाला सांगणार नाही. आणि विषय समजून घ्या. आम्ही जो परमात्मा ज्याला म्हणतोय तो परमात्मा कोण आहे हे फक्त याच्या ग्रंथामध्येच कळणार तुम्हाला. आणि तुम्ही म्हणशीला महाराज तुम्ही बायबलचा अभ्यास केला आहे आणि बाकीच्या पण ग्रंथाचा अभ्यास करा. मी तुम्हाला खरं सांगतो, सगळ्या ग्रंथाचा मी अभ्यास केला आहे. रामायण वाचलो आहे, महाभारत वाचलो आहे, शिवलीला अमृत वाचलो आहे, 4 वेद वाचलो आहे, 18 पुराण वाचलो आहे. तुम्हाला सांगतो फक्त हा एकच ग्रंथ खरा आहे. आणि तुम्हाला सांगतो ह्या ग्रंथाचा तुम्ही अभ्यास करा आणि ह्यातली एक ओळ खोटी आहे म्हणा किंवा एक ओळ काल्पनिक आहे म्हणा, मी सगळ्यांनी सांगायचं बंद करतो. तुम्हाला सांगतो, स्वर्ग नरक आहे. एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार. पहिली गोष्ट, पुनर्जन्म हा कन्सेप्ट चुकीचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, मेले सगळी माणसं देव उठवणार आहे. म्हणजे उठवणारा देव कोण आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. लई भयानक कळणार आहे, तुम्ही त्याची कल्पना देखील करू शकणार नाही. आणि त्यावेळी तुम्ही म्हणशीला महाराजचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, त्यावेळी हातातनी वेळ निघून झाला असणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, त्या काळाबद्दल तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. तुम्ही त्या काळात म्हणणार गळफास लावून मरतो, तुम्ही मरणार नाही, 10 दिवस झाडावर लटकणार, कारण तुमचा जीव जाणार नाही. तुम्ही मरणार कवा? ज्यावेळी देव तुमचा आत्मा काढून घेणार त्यावेळेस तुम्ही मरणार, अन्यथा तुम्ही मरणार नाही. तुम्ही काय करणार, दांडाला कचा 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 असं नाही, चाकू घुसून घेणार तरी पण तुम्ही मरणार नाही. पोटात तुम्ही भाला घुसून घेणार तरी तुम्ही मरणार नाही. पेटवून घेणार तरी मरणार नाही. 7 वर्ष नुसता तळमळायला लागणार. आणि हे आपल्या डोळ्या देखत होणार आहे.
हे आणि जर बी तुम्ही आत्ता जे जगात जे काय चाललंय सगळं ह्यात लिहून ठेवले, 4000 वर्षापूर्वी, 2000 वर्षापूर्वी लिहून ठेवले. आणि सैतान हाय, सैतान तुम्हाला फसवायला लागले, तुमच्या आत्म्याचा नाश करणार. आणि हे सैतानाची इच्छा हीच आहे की तुम्हाला सत्य कळणे. आणि खरोखर तुम्ही ही विषय समजून घ्या. आता व्हिडिओ करण्याचं कारण काय, मी आता कोणाकोणाच्या घरात जाऊन सांगणार आहे बाबा हे खरं आहे, हे खरं आहे. आणि कोण तुम्ही म्हणायचं नाही की आम्हाला कोणी सांगितलं नाही. जो पण ज्यावेळी ही गोष्ट सगळ्या लोकांनी कळणार त्यावेळी तो काळ चालू होणार. समजा आता लोकांनी माहीत नाही असं होणार आहे. आज ही व्हिडिओ जो बघितला आहे त्याला माहीत झालं की बाबा असं काय होणार आहे, त्याचा विषय संपला. अशी सगळ्या लोकांनी सांगून झालं की मग तो काळ चालू होणार. आणि त्यावेळी तुम्ही म्हणणार प्रभू येशू ख्रिस्त, प्रभू येशू ख्रिस्त, त्यावेळी तुम्हाला ते उत्तर मिळणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, आता स्वर्गाचं द्वार खुलं आहे. एकदा का ती जागा भरली आहे आणि दार बंद झालं, मग तुम्ही स्वर्गात येतो म्हणशीला, तुम्हाला ती स्वर्गात जागा मिळणार नाही. विषय समजून घ्या. इथला एक रुपया तुम्ही घेऊन जाणार नाही आणि तुमच्या संग जे काही येणार आहे तुमचं कर्मच येणार आहे. तुम्हाला सांगतो, आज आम्ही जे काय ब्रह्माचा घात बाबा, तुम्हाला सांगतो, देव कोण आहे, तुमच्यात ज्यांना आत्मा घातला आहे तोच खरा देव आहे. आणि तो जो परमात्मा कोण आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. सगळेजण म्हणतात परमात्मा परमात्मा परमपिता परमात्मा, अरे कोण आहे तो, कोण आहे ते हे फक्त ग्रंथच सांगू शकतोय, बाकी कुठल्या ग्रंथात तुम्हाला ते मिळणार नाही. आणि मी खरोखर पाया पडून तुम्हाला विनंती करतो, यांना काळ लय फार भयानक आहे. विश्वास ठेवा, तुमचा पण जीव वाचेल, तुमच्या मुलाबाळांचा, तुमच्या बायका पोरांचा, आईवडिलाचा जीव वाचेल, सगळ्यांचा आत्मा वाचेल आणि स्वर्गात जाचीला. आणि फक्त ह्यो, आणि मी खरोखर कवठेसार गावासनी विनंती करतो, ज्यांना ज्यांना हे व्हिडिओ मिळाला आहे त्यांनी प्रत्येकाला शेअर करा, कारण त्यांचा जीव वाचेल. निदान तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा नसला, दुसऱ्याचा जीव वाचेल. आणि एवढं बोलून मी थांबतो. आणि मी काय चुकीचं बोललो असेल तर मला क्षमा करा. आणि तुम्हाला सांगतो, खरोखर मी लोकांना विनंती करतो, ह्या ग्रंथाचा तुम्ही अभ्यास करा. जो पण तुम्ही या ग्रंथाचा अभ्यास करत नाही तो पण तुम्हाला काही कळणार नाही. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.